कि न महाराष्ट्र में वोटों की चोरी हुई है, न देश में कहीं वोटों की चोरी हुई है. मुझे ऐसा लगता है कि राहुल जी के दिमाग की चिप चोरी चली गई है और उनकी हार्ड डिस्क करप्ट हो गई है, इसलिए लगातार वो झूठ बोल रहे हैं, गलत बयानबाजी कर रहे हैं.
ठीक है. मला आधी तर वाटत होतं की देवेंद्रजी फडणवीस हे सुशिक्षित असतील, काहीतरी लॉजिकल बोलत असतील, पण ज्यांची संघामधून उत्पत्ती झालेली आहे त्यांच्याकडून लॉजिकची लांब लांबपर्यंत अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे. मी देवेंद्रजी यांना विनंती करतो की आमच्या पुण्याच्या येरवड्यामध्ये एक हॉस्पिटल आहे, तिथे येऊन तुम्ही एकदा चेक करून घ्या. कारण राहुल गांधीजींनी प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारलं होतं. तुम्ही स्वतःची छाती बडवून घेऊन पुढं पुढं काय येत आहे की इलेक्शन कमिशनला डिफेंड करण्यासाठी? हा, मान्य केलं की इलेक्शन कमिशन तुमचा घरगडी आहे, पण घरगडीची चुका घरगडीला बघू द्या ना. मालक जर पुढे येऊन बघत असेल तर मालकाची आणि घरगड्याची एकाच ठिकाणी व्हॅल्युएशन होते, लायकी एकच समजली जाते. त्याच्यामुळं देवेंद्रजी फडणवीस यांना मी आदरपूर्वक सांगतो की इलेक्शन कमिशनच्या प्रश्नाचे उत्तर इलेक्शन कमिशनला देऊ द्या. जर तुम्हालाच तेवढी इच्छा आहे तर राहुल गांधींनी विचारलेल्या 5 प्रश्नाची उत्तरं हिंमत असेल तर देऊन दाखवा. त्या घरगड्यालाही सांगा जरा उत्तर द्यायला.